नमस्ते, हरिओम. तर आपण सर्वांना माहितीच आहे, येत्या एकवीस जून दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिन येत आहे. तर बेळगावच्या इतिहासामध्ये हा आंतरराष्ट्रीय योग दिन भव्य आणि दिव्य असा साजरा करण्याचा आम्ही Sanathan Sanskriti evam Yoga Seva Sangh यांच्या वतीने आयोजित एक मोठा असा सूर्यनमस्कार मॅरेथॉन प्रोग्राम करत आहे. तर तो येत्या बावीस जून म्हणजे रविवारी होणार आहे. तर प्रत्येक युवकांमध्ये, प्रत्येक नागरिकामध्ये योगाबद्दल जागरूकता आणण्यासाठी, योगबद्दल त्यांच्यामध्ये उत्सुकता, प्रेम आणण्यासाठी हा उद्देश ठेवून, त्याचसोबत आपली भारतीय संस्कृती, आपली भारतीय योग परंपरा आणि आपल्या भारताचा जो खरा इतिहास आहे, जे मूळ ज्ञान आहे, ते प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी हे हा सूर्यनमस्कार मॅरेथॉन आम्ही आयोजित करत आहोत. तर ह्या सूर्यनमस्कार मॅरेथॉनला आम्ही एक स्पर्धेचं रूप दिलेलं आहे. ही स्पर्धा वेगवेगळ्या एज ग्रुपमध्ये होणार आहे आणि ही स्पर्धा जी आहे तरुण मुलं मुली म्हणजे महिला आणि पुरुषांमध्ये अशी विभागून होणार आहे. तर वयोगट असणार आहेत आठ ते पंधरा, सोळा ते पंचवीस, सव्वीस ते पस्तीस, छत्तीस ते पंचेचाळीस आणि शेहेचाळीस ते साठ आणि साठ वर्षावरील असं सर्वांसाठी ही स्पर्धा होणार आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये आम्ही प्रत्येक जी कॅटेगरी आहे, वयोमर्यादा आहे, त्या प्रत्येक कॅटेगरीला आम्ही कॅश प्राइजेस आणि गिफ्ट वाउचर्स पण देणार आहोत, जे सर्वात जास्त सूर्यनमस्कार करणार आहेत त्यांच्यासाठी. त्यासोबत आम्ही जे सर्व विनर असतील त्या सर्व विनरमध्ये एक जो व्यक्ती, महिला असू देत किंवा पुरुष असू देत, सर्वात जास्त सूर्यनमस्कार करेल त्याला आम्ही चॅम्पियन ऑफ चॅम्पियन म्हणून असा अवॉर्ड पण देणार आहोत. त्यासोबत त्याला कॅश प्राइजेस आणि गिफ्ट वाउचर्स पण मिळणार आहेत. ही झाली स्पर्धा. तर स्पर्धेसोबत हा एक उत्सव म्हणून आम्ही साजरा करणार आहे आणि या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि प्रत्येक सहभागी झालेल्या व्यक्तीला मी.